खूप उन्हाळा, जागरण, कमी पाणी पिणे, उष्माघात, खूप चहा पिणे, अतिरेकी शुक्रक्षय, उष्णतेच्या संपर्कात अधिक काळ काम करणे, तंबाखू, धूम्रपान, मद्यपान या आणि अशा विविध कारणांनी लघवीला तिडीक येणे म्हणजेच लघवी करताना त्रास होणे, लघवीची आग जळजळ होणे याकरता आपण काय आयुर्वेदिक उपचार करू शकतो? तर सर्वप्रथम एक चमचा धने, एक चमचे जिरे घेऊन टेचून ते एक कप पाण्यात रात्रभर भिजत ठेवणे. मग सकाळी ते ते धने व जिरे चावून खाणे आणि त्यानंतर ते पाणी पिणे. सकाळी आणि संध्याकाळी साळीच्या लाया भरपूर प्रमाणात खाव्यात. जर घरी अस्सल चंदनाचे खोड असेल तर ते चंदन सहानेवर उगाळून त्याचा गंध अर्धा ते एक चमचा पोटात घेणे. लघवीच्या मार्गात जर संसर्ग असेल म्हणजेच युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन वारंवार होत असेल, लघवीतील पस सेल्सचं प्रमाण जास्त प्रमाणात वाढलेलं असेल, वारंवार ताप येत असेल, उलटी, मळमळ यांसारख्या तक्रारी असतील तर आयुर्वेदातील चंद्रप्रभावटी आणि गोक्षुरादी गुग्गुळ ही औषधे तीन तीन गोळ्या दोन्ही जेवणानंतर घ्याव्यात. तसंच रसायन चूर्ण म्हणजेच आवळा, गुळवेल आणि गोक्षूर यांच्या समभाग प्रमाणातून तयार झालेलं हे मिश्रण एक चमचा जेवणापूर्वी थंड पाण्यासोबत घ्याव्यात. वारंवार ही लघवीची तक्रार जर असेल तर पुरुषांनी मूत्रेंद्रियावर चंदनादी तेल लावावं आणि स्त्रियांनी योनी मार्गामध्ये शतावरी सिद्ध तेलाचा पिचू धारण करावा. तसंच मूत्रेंद्रियावर गार पाण्याची सतत धार धरावी आणि टबमध्ये गार पाणी घेऊन त्यामध्ये बसावं. या लघवीची आग आणि जळजळ यामध्ये प्रामुख्याने पथ्य काय पाळावेत तर धने, जिरे, पाणी, नारळाचे पाणी, ताडगोळे, दुधी भोपळा, दोडका, पडवळ, कारली, घोसाळी, टिंडा, कोहळा, मुगाचे पातळ कढण, गोड ताक, राजगिरा, चाकवत, द्राक्ष, अंजीर, साळीच्या लाह्या आणि जुन्या तांदळाचा भात तसंच तांदळाचे धुवन यांसारखे पदार्थ आहारात असावेत. आणि अपथ्य म्हणजे शक्यतो टाळावेत असे पदार्थ म्हणजे मसालेदार जेवण, लोणचं, पापड, वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या, तीळ, गूळ, शेंगदाणे, मटकी, चवळी, लसूण, मेथी या सर्व पदार्थांचा आहारात समावेश नसावा.